विद्या विनयन शोभते. शाळा म्हणजे विद्येचं मंदिर होय. विद्यार्थ्यांच्या माध्यमातून चांगला व्यक्ती घडवण्याचं काम शाळा करत असते. ड्रीम्स व केअर, म्हाडा कॉलनी, लेन नंबर 1, कलानगर, दिंडोरी रोड, नाशिक या ठिकाणी असलेलं नर्सरी ते सिनियर KG संस्कृती इंटरनॅशनल स्कूल ज्ञानदानाचं काम करत गेली 13 वर्ष असताना विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा, सांस्कृतिक आणि प्रदर्शन याद्वारे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचं काम करत असते. याचाच एक भाग म्हणून दरवर्षीप्रमाणे यंदाही नॅशनल सायन्स प्रदर्शन 2024 संपन्न झाले. या नॅशनल सायन्स प्रदर्शन 2024 प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभागी होत प्राथमिक रंग, मानवी पिढी, कौटुंबिक वृक्ष, प्राणी वाहतूक, शेती, भाजीपाला, फळे, फुले, पाण्याचे स्रोत, स्वच्छता, घाण, चांगल्या सवयी, वाईट सवयी, अन्न, सौर ऊर्जा पद्धत, दिवस रात्र, आठवडा, महिना, वर्ष आणि भारतीय सण उत्सव अशा विविध विषयांवर प्रोजेक्ट बनवत हे प्रदर्शन दिमाखदार बनवले. आपल्या प्रोजेक्टची माहिती विद्यार्थ्यांनी अतिशय छानपणे प्रदर्शन पाहण्यासाठी आलेल्या पालकांना दिली. याबाबत अधिक माहिती NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना शाळेच्या संचालिका पल्लवी कुलकर्णी, शिक्षक आणि पालकांनी दिली.
मी पल्लवी कुलकर्णी, संस्कृती इंटरनॅशनल स्कूलची संचालिका. आज 28 फेब्रुवारी नॅशनल सायन्स डे असतो. त्यानिमित्ताने आमच्या स्कूलमध्ये आम्ही सायन्स एक्झिबिशन भरवलेले आहे. प्री प्रायमरीला सायन्स एक्झिबिशन म्हणजे नक्की का, हा प्रश्न पॅरेंट्स आणि बाकी पण सगळ्या लोकांना पडतो. पण सायन्सची जी सुरुवात होते तो बेसिकली नर्सरीपासूनच, अगदी आपण म्हटलं तर बेसिकली मुलं जेव्हा शिकायला लागतात प्ले ग्रुपपासून तेव्हा स्टार्ट होते. तर आमच्या इथे जे प्रोजेक्टचे सब्जेक्ट मुलांना दिले जातात, कलरिंग, शेप्स आणि मग तिथून पुढे EVSचे त्यांच्याशी क्लासला नर्सरी, ज्युनियर, सिनियर हे जे क्लासेस आहेत त्यांना जे सब्जेक्ट EVSमध्ये येतात त्याच्याशी रिलेटेड आम्ही सगळ्या मुलांना एक एक प्रोजेक्ट देतो. वर्षभरामध्ये त्यांना हा प्रोजेक्ट ते करतात. साधारण ते 8 ते 15 दिवसामध्ये ते प्रोजेक्ट आम्हाला सबमिट करतात आणि आज खूप उत्साहाने सगळ्या पॅरेंट्स आणि मुलं पण त्या प्रोजेक्टचं एक्सप्लेन करताय. याचा आम्हाला एक फायदा असा जाणवला त्याच्यामध्ये की जेव्हा मुलं प्रोजेक्ट स्वतः बनवतात घरामध्ये पॅरेंट्सबरोबर बसून आणि इथे ते येऊन सगळे प्रोजेक्ट बघतात, तर आम्ही जो काही EVS हा खूप मोठा वास्ट विषय असतो, तर इथे त्यांना ते प्रोजेक्ट बनवलेले आणि बघितल्यानंतर त्यांना प्रॅक्टिकली नॉलेज खूप लक्षात राहतं. कारण नुसतं बोर्डवरनं शिकवणं आणि ओरली सांगणं याच्यापेक्षा जेव्हा मुलं स्वतःच्या हाताने काही वस्तू बनवतात तर ती मेमरी त्यांच्या डोक्यामध्ये खूप छान प्रकारे राहते आणि ती लॉंग लाईफपर्यंत राहते. त्यामुळे आम्हाला ह्या दरवर्षी आम्ही कितीही गडबड असली तरी हा प्रोजेक्ट आम्ही नेहमी प्रत्येक मुलाला देतो आणि हे एक्झिबिशन भरवतो.
पॅरेंट्सचा पण याला खूप प्रतिसाद असतो. पॅरेंट्स पण खूप उत्सुक असतात की कधी सायन्स एक्झिबिशन येईल आणि त्याच्यामध्ये मुलांची आणि प्लस पॅरेंट्सची क्रिएटिव्हिटी इथे आपल्याला पण बघायला मिळते. पॅरेंट्स खूप खुश होतात, कारण त्यांची मुलं इथे त्या प्रोजेक्टबद्दल जेव्हा माहिती सांगतात तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की अरे, माझ्या मुलाला खूप गोष्टी शाळेमुळे माहिती होतात, ते जे आपल्या अवेअरनेसमध्ये असल्या पाहिजे, त्यांना माहिती असल्या पाहिजे. तर ह्या गोष्टी पण पॅरेंट्सच्या लक्षात येतात. Thank you.
Good morning. I am the staff in Sanskriti International School. I'm the teacher, nursery teacher. We are organizing every year science exhibition. This year also we are organizing science exhibition, and in this exhibition from playgroup to senior KG, all kids are prepared their projects. Thank you.
मैं संस्कृत इंटरनेशनल स्कूल में स्टाफ हूँ और हमारे दो ब्रांचेस है, एक रिलायंस पेट्रोल पंप कलानगर 2 में और एक मखमलाबाद लिंक रोड पे है। इस बार भी हमने हर साल की तरह साइंस एग्जीबिशन किया है। साइंस एग्जीबिशन में हम बच्चों को पूरा डीपली पता चलता है और एक्चुअली साइंस क्या है वो पता चलता है। और हमारा प्ले ग्रुप से लेके तो सीनियर केजी तक हमारे क्लासेस है। इस तरह हम साइंस एग्जीबिशन के थ्रू बच्चों को पूरा डिटेल में मतलब स्टेट्स, फ्रूट्स, वेजिटेबल्स, जो बेसिक बेसिक चीज़ें रहती है वो पता चलती है। Thank you.
आज स्कूलमध्ये जो सायन्स एक्झिबिशनचा प्रोजेक्ट झाला, तर खूप अगदी मुलांना कौतुक करण्यासारखं आहे, कारण जे टेक्नॉलॉजी, सायन्स टेक्नॉलॉजी आहे, तर अगदी करण्यापासून आणि पूर्ण सांगण्यापर्यंत मुलांना ते बऱ्यापैकी चांगल्यापैकी येते, दिसते. तर ओव्हरऑल त्यामुळे नक्की त्यांना ज्या चालू विज्ञानाच्या घडामोडी आहेत त्यामुळे त्यांना लवकरच आत्मसात होतील मुलांना. तर ओव्हरऑल छान ऑर्गनायझेशन केलं स्कूलने. Thank you.
आज के दिन ये जो एग्जीबिशन रहा, बहुत ही अच्छा एक्सपीरियंस रहा हमारा भी और बच्चों के लिए भी, और बहुत कुछ देखने को भी मिला, क्या क्या लोग बनाते हैं, क्या हमें लगता है हमारा अच्छा है, लेकिन हमसे भी बहुत अच्छे करने वाले भी है। बहुत अच्छा लगा, एक्सपीरियंस बहुत अच्छा था।
संस्कृती इंटरनॅशनलने आज सायन्स डे निमित्त जे एक्झिबिशन केलेलं आहे ऑर्गनाईज, ते आमच्या मुलांना त्यांनी खूप चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आणि आम्हाला सुद्धा छान वाटते की इतक्या लहान मुलांनी या कमी वयात एवढे छान प्रोजेक्ट बनवले. आणि स्कूल नेहमीच छान छान उपक्रम राबवते, मुलांना चांगल्या गोष्टीला वाव देते आणि पल्लवी मॅडमने खूप छान उपक्रम राबवलेला आहे की मुलांना इथून वैज्ञानिक गोष्टी, त्यांचा दृष्टिकोन जागरूक होतो. Thank you.
Start. पकडतो.
It is a very, very good managed by all the teachers and the principal, and this project was outstanding from a little kids. I was not expected that they will be able to do all this, and hats off the school and staff and the principal.
No.
Carrom, basketball, football. मेरा ना मैंने गार्डन बनाई है, झूला और ये शीशा, ये नीचे होता है, उधर से इधर स्लाइड है और ये।
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.